प्रभादेवी शाखेसमोर शेड बांधत असल्यानं समाधान सरवणकर आणि स्थानिक नागरिकांमध्ये झाला वाद. आपत्कालीन परिस्थितीमध्ये शेडचा अडथळा येऊ शकतो म्हणून स्थानिकांनी केला विरोध. हिंगोली नगर परिषदेतील दोन जागांची निवडणूक पुढे ढकलण्यात आली आहे. शहरातील प्रभाग क्रमांक पाच ब आणि अकरा ब या दोन प्रभागातील निवडणूक पुढे. दोन जागांसाठी वीस डिसेंबरला होणार मतदान. नाशिक जिल्ह्यातील तीन नगर परिषदांच्या सात प्रभागांची निवडणूक पुढे. अपील आणि प्रक्रियात्मक कारणांमुळे निवडणूक आयोगाचा निकाल. काही भागातील तांत्रिक आणि बेकायदेशीर अडचणींमुळे हा वेगळा निर्णय. नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकाचा दुसरा टप्पा. काही ठिकाणी वीस डिसेंबरला मतदान. याचिकांमध्ये अडकलेल्या जागांसाठी आयोगाने घेतला निर्णय. रब्बी हंगामातील पीक विम्याकडे पाठ. आतापर्यंत तीन लाख सव्वीस हजार एकशे अडुसष्ट शेतकऱ्यांचे अर्ज. बाजारामध्ये केळी मुबलक, मात्र अपेक्षित दर मिळत नसल्यानं शेतकरी हवालदिल. साताऱ्यातील नैसर्गिक आपत्तीच्या संकटावर उपाय म्हणून शेतकऱ्यांसाठी रेशीम उद्योगाचा जोडधंदा लाभदायक. संजीवन कृषी उद्योगाचे संचालक संदीप कुंदे यांनी व्यक्त केलं मत. हिंगोलीमध्ये हळद पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव. औषधांचाही परिणाम होत नसल्यानं शेतकरी चिंतेत. त्यामुळे हळद उत्पादनात घट होण्याची शक्यता. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी प्रचाराच्या जाहिरातींना बंदी. आज रात्री दहा वाजता होणार प्रचाराची सांगता. थंडी सुरू झाल्यानंतर मटार, टोमॅटो, फ्लॉवर, बटाटा, घेवड्याच्या दरात घट. गेल्या आठवड्याच्या तुलनेत आता दरांमध्ये झाली घट. मागणी वाढल्यानं ढोबळी मिरचीच्या दरात मात्र दहा टक्क्यांची वाढ.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.